राष्ट्रवादी काँग्रेसने Sunil Tatkare यांना रायगडमधून लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे रायगडमध्ये Sunil Tatkare विरुद्ध Anant Geete अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे. पाहूयात हा खास रिपोर्ट. सुनील तटकरेंना रायगडमधून उमेदवारी जाहीर. अजित पवारांकडून उमेदवारीची घोषणा. रायगडात तटकरे विरुद्ध गीते लढतीचा तिसरा अंक. लोकसभा निवडणुकांचे वारे जोरात वाहू लागलेत. जागा वाटप अंतिम टप्प्यात आलं असून रायगडचा महायुतीचा उमेदवार अखेर ठरलाय. रायगडमधून Sunil Tatkare महायुतीचे उमेदवार असतील अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली आहे. तटकरेंच्या रूपाने राष्ट्रवादीच्या पहिल्या उमेदवाराची देखील अधिकृत घोषणा झाल्याचं बोललं जात आहे.
आज मी <clears throat> पहिली raigad lok sabha मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील.
Sunil Tatkare विरुद्ध Anant Geete अशी थेट लढत रायगडमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सलग तिसऱ्यांदा तटकरे गीते एकमेकांच्या समोर उभे ठाकणार आहेत. 2014 मध्ये पहिल्यांदा शिवसेनेचे Anant Geete विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे Sunil Tatkare यांच्यात थेट लढत झाली होती. शिवसेनेच्या Anant Geete यांना 3,96,178 मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंना 3,94,068 मतं मिळाली होती. अवघ्या 2000 मतांनी तटकरेंना पराभवाचा सामना करावा लागला होता. 2019 मध्ये पुन्हा तटकरे विरुद्ध Anant Geete अशी लढत झाली होती. या लढतीमध्ये तटकरेंनी पराभवाचा वचपा काढून अनंत गीतेंचा 30,000च्या मताधिक्याने पराभव केला होता. राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंना 4,86,968 मतं मिळाली होती, तर शिवसेनेच्या अनंत गीतेंना 4,55,530 मतं मिळाली होती. अनंत गीतेंकडून 2014 साली झालेल्या पराभवाचा उट्टा सुनील तटकरेंनी 2019 वर्षी काढला, पण गेल्या 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. त्यामुळे 2024च्या लढतीत रायगडचा गड कोण राखणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.